सर नमस्ते.
नमस्ते.
सर, आपलं नाव सांगा ना.
राजेंद्र दशरथ जामदार.
गाव?
बेलवाडी.
तर आपल्याकडं गायींचा गोठा आहे हा.
हां.
किती गायींचा गोठा आहे आपला?
हा 20-25 गायचं गोठा आपला.
20-25 गायींचा गोठा आहे. आता ह्या आपण गायीपाशी उभा आहे, बरोबर का नाही?
हा.
आपण ह्या गायीमध्ये काय बदल झालाय की तुम्ही मिल्क चार्जर चालू केल्यापासून काय काय बदल झाला?
पूर्ण गाय आता स्थिर झाली आपली.
हां.
आणि दूध, त्याची खाण्याची क्षमता, शेण वगैरे सगळं एकदम परफेक्ट यायला लागले गायचं.
हां. ह्या गायीला पहिला काय प्रॉब्लेम होता? तुम्ही विकाय तर काढली होती गाय.
हा, विकाय काढली होती.
हां.
आता म्हणजे पूर्ण गाय खात नव्हती काय, पूर्ण खराब झालेली होती.
हां.
आता सगळी स्थिर झाली एकदम व्यवस्थित.
म्हणजे ज्यावेळेस मी 15 दिवसापूर्वी आलो होतो, बरोबर का नाही?
हा. हा.
मागच्या म्हणजे 15 दिवस झाले बरोबर रविवारी त्याला.
हा. हा.
मग त्यावेळेस तुम्ही एक 5 किलोचं मिल्क चार्जरचं बकेट घेतलं होतं.
हा.
त्यावेळेस तुम्हाला आपलं बोलणं झालं, फक्त तुमच्या आता ह्या पूर्ण गोठा बघितला तर पूर्ण 20 गायांचा, 20 ते 25-30 गायांचा गोठा आहे, बरोबर का नाही? मग ह्यातल्या आपण सांगितलं एक ते गायला, हां, तुम्ही अनुभव घ्या.
दोन गायला.
जी गाय तुमची खराब होती त्याच्यावर तुम्ही ट्रायल घेतला, जी काय खात नव्हती तेव्हा आता आपण दावणीत बघितलं, त्यांनी दुसरे अजून खाते तिथं शेजारी, त्यांनी त्याचं फस्त करून पाणी पण पेले.
ट्रायल घेतला. हम्म. पाणी.
पेली पाणी वगैरे पेली, झालं.
हां. आणि ह्या गाईमधले जो पहिला मिल्क चार्जर चालू करायच्या अगोदर हे होता, जो काय काय त्रास होता तो सांगा ना तुमचा पहिला.
गाय खात नव्हती हो, खाणं तिचं निम्मच राहायचं शिल्लक, शिल्लक ठेवायची.
निम्म शिल्लक ठेवायची.
आता पूर्ण खाते सगळं, पाणी भरपूर पिते, शेण तिचं क्लिअर पडायला लागलं. जे खराब शेण पडत होतं ते एकदम व्यवस्थित पडायला लागलं, एकदम घट्ट साध्या गायसारखं शेण पडायला सुरुवात झालेली आहे आता.
म्हणजे घट्ट यायला लागले. आणि जे तिच्या म्हणलं आपण पोट बसलो होतं, तुम्ही म्हणत होते
पूर्ण हे एक एक सारखं झालं आणि
ती
भरून आलं. जे आता केस जायला लागले, मर केस होती तिची, ती जायला लागली मर, तुम्ही जे म्हणताय, आणि जी चमक आहे ती दिसायला लागली तुम्हाला आता.
हे पूर्ण आता. हम्म. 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 हो बाई. हा, पूर्ण.
ज्यावेळेस ती गाभणी होती त्यावेळेस ती एवढी चांगली दिसत नव्हती, त्याच्यापेक्षा आता 20-25% ती एकदम व्यवस्थित दिसायला लागली आता.
आता एकदम.
म्हणजे गाबणे असून पण एवढे
एवढी दिसत नव्हती पूर्ण, ही तिची हाड वगैरे दिसत होती आम्हाला.
हा,
आणि गिराईक घ्यायला आल्यावर तिला घेत नव्हतं, गाईला खराब आहे म्हणून ते रिटर्न जात होतं गिराईक.
म्हणजे आता दुधाच्या भावा म्हणतो का नाही त्याप्रमाणे.
हा.
आणि तुम्ही आता मागाशी म्हणले की दुधाचं पहिले किती देत होती ती?
दूध सकाळ 8 लिटर आणि संध्याकाळी 6 लिटर द्यायची.
म्हणजे 12 14,
आता सकाळ 12 लिटर दूध एका टायमाला द्यायला लागली आणि संध्याकाळचं 10, 9-10 लिटर दूध द्यायला लागली.
मग
साधारण 20, 21, 22 लिटर तर गाय देते.
22 मध्ये तुमचं 4-5-6 लिटर दूध वाढलं.
6 लिटरच्या आसपास दूध वाढलं हे मिल्क चार्जरमुळं.
होय. बरं वहिनी नमस्ते. तुमचं नाव सांगा ना.
कविता राजेंद्र जामदार.
तुमचा अनुभव सांगा ना दुधामधला वगैरे. आता तुम्ही तर कंटिन्यू याच्यामध्ये आहे.
हा.
दुधामध्ये काय बदल जाणवतो तुम्हाला?
दुधामध्ये घट्टपणा, दाटपणा आहे आणि व्यवस्थित दुधाचा आम्ही टेस्ट पण घेतली तापून वगैरे.
हां. हां.
खाण्यासाठी पण चविष्टपणा वाढलाय दुधाचा.
म्हणजे जो पहिला दुधाला गोडी नव्हती.
हा, गोडी किंवा एक चविष्टपणा तो नव्हता.
हां.
बाकीची किती औषधं काही वापरली केमिकल्सची, पण हे आपलं आयुर्वेदिक औषधाचा चांगला त्याचा इफेक्ट आम्हाला जाणवलाय.
आणि तुम्ही जे हे दूध आहे ना सर, तुम्ही स्वतः यूज करा ज्या गायींना आहे.
आपण वापरतोयच घरात.
हां, पिण्यासाठी वापरा, तुमचे आजार 100% कमी होतील आणि तुमचा डॉक्टर बंद होतो. प्लस पॉईंट म्हणजे जो गुरांचा आहे तसाच माणसाचा पण तुमचा बंद होणार डॉक्टर. एवढं त्याच्यात आयुर्वेदिक हे होतं आता.
नाही, गाईची मरकट केस वगैरे सगळे निघून गेल्यामुळं गाई
आणि गाय शांत झाली, एकदम शांत, म्हणजे अजिबात अशी
दूध काढायला पण ती खूप त्रास द्यायची, सडांना हात लावायलाही तिला नको वाटायचं, लात मारायची.
मग पहिले लाथा मारायची,
आता अजिबात नाही, व्यवस्थित दूध वगैरे काढून देते ती.
म्हणजे अजिबात हालचाल नाही, म्हणजे एकदम शांत झाले.
हा, शांत सध्या स्थिर झाले.
एकदम स्थिर गाय झाली.
आणि तुम्ही इतर मित्रांना पण सांगितले तुमच्या, त्यांचा अनुभव काय होता, ते काय म्हणत होते?
हम्म. ते पण चांगलं आहे म्हणतात सगळं. त्यांच्या बी जे आपण दोन गायांना दिलतं ते बी आता गाय एकदम व्यवस्थित झाल्या त्यांच्या सुद्धा.
हां, आपल्या चव्हाण सरांच्या जो रिझल्ट लोक म्हणतात की बाबा नुसतं ऐकून व्हिडिओ बघून बघतात, पण स्वतः अनुभवल्यावर एक म्हणजे लोक बोलतात की मिल्क चार्जर महाग आहे, महाग वाटतं.
हा. हम्म. हम्म.
मग मिल्क चार्जर महाग कशात वाटतंय का स्वस्त आहे तुम्हाला?
महाग पण नाही, स्वस्तच म्हणणार, कारण की डॉक्टरचा
<laughs>
इतर
जो इतर बाकीचा खर्च आहे तो जागेवर स्टॉप झाला सगळा.
सगळा स्टॉप झाला.
ह्या गायचा तर पूर्ण बंद झाला. किंवा तिला टॉनिक देणं, कॅल्शियम देणं, हे जे चालू होतं ते
जे हां वायपट खर्च म्हणजे तुम्ही चालला आहात,
हा सगळं बंद आहे आता सध्या. फक्त मिल्क चार्जर चालू आहे, हिला दुसरं काही नाही. एकदम व्यवस्थित स्थिर गाय झाली आता, दुधाला ह्याला सगळ्याला वाली आणि शांत गाय झाली.
शांत झाले. हो.
ही अशी अंगाला कुठं सुद्धा हात लावून देत नव्हती ही गाय.
तुमची काय इच्छा आहे, सर्व गायांना चालू करायची?
हा, आज आत्ता इथून पुढं आपल्याला ज्याला पाहिजे होतं ते बघितलं आपण सगळं, एकदम व्यवस्थित झाले.
<laughs> हां.
आता पूर्ण गोट्यात 25च्या 25 गायांना आपण चालू करणार ते.
Okay okay okay. तुम्ही जरी इतर तुमचे मित्र परिवार आहे, आपल्या बेलवाडीमध्ये मोठा दुधाचा व्यवसाय आहे, बरोबर का नाही?
हम्म हम्म.
तुमच्या इतर मित्र परिवारांना काय सांगाल तुम्ही?
नाही नाही, मी त्यांना काय म्हणेल की मिल्क चार्जर हे वापरून एक वेळाला तुम्ही 5-5 किलोची बकेट घेऊन एक गाय दोन गायांना वापरून बघा, रिझल्ट असला तर पुढे वापरा, नाही तर वापरू नका.
एका वेळेला वापरा. <laughs> हां. आणि तुम्ही छाती ठोकपणे काय सांगताय आता?
बिनधास्त त्यांना डोळं झाकून बाकीचं वापरण्यापेक्षा हे वापरणं एकदम उत्तम.
<laughs> Okay okay. वहिनी, तुमचा जो आता हा शेणाचा वगैरे आता इथं बघितला आपण, ज्यांना मिल्क चार्जर चालू नाही त्यांच्या शेणामध्ये आणि हे आता जे मिल्क चार्जर आहे, बरोबर का नाही, त्या गायच्या शेणामध्ये काय बदल जाणवतो तुम्हाला?
हा, त्यांचं शेण पातळ येतं किंवा असे शितळे चरबट वगैरे येतं.
हां.
पण हिचं शेण एकदम व्यवस्थित पडतंय आता.
ते गावठी गायगत पूर्ण
हा, गावठी गाई म्हणजे तिचा रवत करण्याची कॅपॅसिटी वाढली आहे, खाण्याची कॅपॅसिटी, म्हणजे तिचे जे पचनक्रिया वगैरे व्यवस्थित चालू झालेली जाणवते, शांत झाली.
व्हायला लागले आणि ती गाय शांत झाली. आता आपण पूर्ण तिला बघितली गायला पूर्ण.
हो, ही काय तिचे जे जुने मरकट केस होते ते आता हे निघून चालले, निघायला लागले.
हां, निघायला लागलेत. म्हणजे आता हे 15 दिवसाचा तुम्हाला बदल आहे
हो, 15 दिवसातला हा बदल आहे.
आणि चमक वाढायला लागली.
चमक वाढायला लागली आणि तब्येत वगैरे छान तिची सुधारलेली आहे.
म्हणजे जे गाय विकाय काढली होती त्या गायचा आज तुम्हाला बेनिफिट दिसतोय चांगला.
हो, चांगल्या म्हणजे उत्तमरित्या दिसतोय तो, म्हणजे अनुभव छान आलेला आहे त्या तुमच्या आयुर्वेदिक औषधांचा.
<laughs> ओके.
विना केमिकलचे औषध आहेत, मी ते महसूस पण केलेले ते का औषधामध्ये काय काय आहेत. आपण एक शेतकरी आहेत, त्याच्यावरून मी ते औषध हातामध्ये घेऊन बारकाईने त्याची पाहणी सुद्धा केली आहे.
<laughs> हां,
त्याच्यामध्ये निंबाचा दगडी वगैरे हे अंश त्याच्यामध्ये मला जाणवले.
जाणवले. हे पूर्ण हिमालयाच्या, हां, हिमालयाच्या ज्या जडीबुटी आहेत ना त्यापासून हे बनवलेलं आहे पूर्ण असं.
हा, झाडपाले आहेत, झाडपाला आहे. हा, त्यातले आपले जे ओळखीचे झाडपाले आहेत ते तरी त्याच्यात आले ओळखायला, पण त्यात खूप झाडपाले ते एकदम सगळे काय आपण ओळखणं शक्य नाहीये.
<laughs> आणि तो रिझल्ट आज तुम्हाला दिसून येतोय.
हो, छान आहे, दिसला तो रिझल्ट.
ओके ओके, धन्यवाद.